कसबे डिग्रजमध्ये मुलाने मेसेज केलेला वाद मिटवायचा आहे असे सांगून सहा जणांनी मिळून लोखंडी रॉड आणि कोयत्याने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी कुमार बापू दुधगावे वय वर्ष एकसष्ट राहणार कसबे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या ओंकार नलवडे, अजित नलवडे, अनिल नलवडे, अविनाश नलवडे, उत्तम नलवडे, दुर्वास नलवडे सर्व राहणार कसबे डिग्रज यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी कुमार दुधगावे हे आपल्या कुटुंबियांसह कसबे डिग्रज गावामध्ये राहतात. बुधवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास संशयितांनी तुमच्या मुलाने मेसेज केलेला वाद मिटवायचा आहे असं म्हणून कुमार दुधगावे त्यांचा मुलगा रोहित दुधगावे यांना ऐश्वर्या पेट्रोल पंपाजवळील कारखाना ऑफिस येथे बोलावून घेतले. काही एक न विचारता सगळ्यांनी संगनमत करून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. कुमार दुधगावे यांच्या डोक्यात अविनाश नलवडे यांनी लोखंडी रॉडने मारहाण केली. कुमार यांचा भाऊ दीपक दुधगावे यांच्या हातावर कोयत्याने वार केले. रोहित याला काठीने बेदम मारहाण केली. घडलेल्या प्रकारानंतर जखमी कुमार दुधगावे यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Kasbe Digraj.